नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो.
नमस्कार.
ॲग्रीसेंट्रलच्या पीक पाण्याच्या गोष्टीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी तेजस्विनी.
आणि मी अशोक. आज आपण एका नव्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, आज आपण बोलतोय इफकोबद्दल, म्हणजे आपली भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था.
बरोबर. देशातली सगळ्यात मोठी सहकारी संस्था आहे ही आणि त्यांनी नुकतंच एक नवीन उत्पादन आणल्या बाजारात.
अगदी, धरअमृत असं त्याचं नाव आहे आणि ऐकायला मिळतंय की बरीच चर्चा सुरू आहे याबद्दल.
हो ना, धरअमृत नाव जरा वेगळं आहे आणि कुतूहल पण वाटतंय. म्हणतात की हे एक अत्याधुनिक बायोस्टिम्युलंट आहे.
बायोस्टिम्युलंट हा शब्द आपण हल्ली खूप ऐकतोय.
हो, तर आज आपण जरा खोलवर जाऊन बघूया की हे धरअमृत नक्की आहे काय, म्हणजे काय तंत्रज्ञान आहे यामागे, पिकांवर कसं काम करतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्यांसाठी याचे नेमके फायदे काय असू शकतात हे समजून घेऊया.
बरोबर. तर सुरुवात इथून करूया की हे जे बायोस्टिम्युलंट आहे धरअमृत, याचा उद्देश काय आहे? फक्त उत्पादन वाढवणं?
की आणखी काही आहे?
नाही, फक्त उत्पादन वाढवणं एवढंच नाही. तो उद्देश आहेच, पण त्याहून थोडं व्यापक आहे. म्हणजे पिकाचं किंवा झाडाचं संपूर्ण आरोग्य सुधारणं.
अच्छा.
त्याला अधिक मजबूत बनवणं, तणामशील करणं हा पण एक महत्त्वाचा उद्देश आहे.
म्हणजे असं की पीक आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूंनी सशक्त व्हायला हवं.
अगदी. केवळ जास्त फळं किंवा दाणे नाही, तर झाड स्वतःच निरोगी आणि मजबूत व्हावं यावर भर दिसतोय.
हे महत्वाचं वाटतंय. अच्छा, मग हे बनवण्यासाठी काही विशेष पद्धत वापरली आहे का?
तुम्ही अत्याधुनिक म्हणालात मगाशी.
हो. जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे उन्नत कोलॉइडल प्रसंस्करण तंत्रज्ञान वापरून बनवलंय.
उन्नत कोलॉइडल काय?
प्रसंस्करण तंत्रज्ञान, ॲडव्हान्स्ड कोलॉइडल प्रोसेसिंग टेक्नॉलॉजी म्हणतात इंग्रजीत.
बापरे, नाव ऐकूनच वाटते की काहीतरी खूपच टेक्निकल असणार. हो, नाव थोडं जड आहे खरं, पण त्यामागची कल्पना अगदी सोपी आणि इंटरेस्टिंग आहे.
सांगा ना मग सोप्या भाषेत, म्हणजे काय होतं या तंत्रज्ञानाने?
सोप्या भाषेत सांगायचं तर ह्या टेक्नॉलॉजीमुळे काय होतं की उत्पादनातले जे महत्त्वाचे घटक आहेत ना, ते एकदम म्हणजे एकदम सूक्ष्म कणांमध्ये रूपांतरित होतात.
हो.
इतके बारीक की ते पाण्यात पूर्णपणे विरघळतात आणि तरंगतात.
अच्छा.
कल्पना करा, जसं आपण एखादं चांगलं लोशन लावतो त्वचेवर आणि ते लगेच शोषलं जातं.
हो, बरोबर.
तसंच काहीसं हे सूक्ष्म कण पानांमधून किंवा मुळांमधून झाडामध्ये खूप सहजपणे आणि लवकर शोषले जातात. त्यामुळे त्यांची कार्यक्षमता वाढते.
अरे वा, म्हणजे घटकांना झाडात लवकर आणि जास्त प्रमाणात पोहोचवण्याचं हे तंत्रज्ञान आहे. हे खरंच भारी आहे. मग कोणते घटक आहेत यात महत्वाचे?
यात तसे अनेक उपयुक्त घटक आहेत, पण मुख्य चार घटकांचा उल्लेख सगळीकडे दिसतोय. एक म्हणजे अमिनो ॲसिड्स.
अमिनो ॲसिड्स, हो.
दुसरं अल्जिनिक ॲसिड, तिसरं सेंद्रिय कार्बन म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन आणि चौथं म्हणजे वनस्पतींच्या वाढीसाठी लागणारी काही आवश्यक खनिजं.
हम्म.
अमिनो ॲसिड्स, अल्जिनिक ॲसिड, सेंद्रिय कार्बन आणि खनिज. बरं, हे सगळे मिळून काय करतात मग झाडामध्ये? म्हणजे फवारल्यावर किंवा मुळांद्वारे गेल्यावर नक्की काय परिणाम होतो?
हे घटक एकत्र येऊन अनेक पातळ्यांवर काम करतात, म्हणजे मल्टीटास्किंग करतात असं म्हणूया.
ओके, कसं?
पहिली गोष्ट, ते वनस्पतीची चयापचय क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम सुधारतात. तिला अधिक कार्यक्षम बनवतात. एका हिंदी सोर्समध्ये यावर भर दिला होता.
मेटाबॉलिझम सुधारतात म्हणजे झाड एक प्रकारे जास्त ॲक्टिव्ह होतं.
अगदी. त्याची जी अंतर्गत ऊर्जा बनवण्याची आणि वापरण्याची सिस्टम आहे ना, ती जास्त स्मूथ चालते. आणि याचा थेट परिणाम काय होतो, तर वनस्पतींच्या पेशी म्हणजे सेल्स अधिक मजबूत होतात.
पेशी मजबूत होतात, जशा आपल्या शरीरातल्या पेशी.
हो, अगदी तसंच. पेशी मजबूत झाल्या की झाड आपोआपच जास्त कणखार होतं, त्याची नैसर्गिक ताकद वाढते.
आणि मग पेशी मजबूत झाल्यामुळे कदाचित रोग वगैरे पण कमी येत असतील, किडींना तोंड द्यायची शक्ती वाढत असेल.
बरोबर मुद्दा पकडलात. पेशी भक्कम झाल्या की झाडाची नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती वाढते, म्हणजे बुरशीजन्य रोग असोत किंवा किडींचा हल्ला.
त्याला ते जास्त चांगल्या प्रकारे तोंड देऊ शकतं.
एक्झॅक्टली. हा झाला दुसरा महत्वाचा परिणाम.
हे खूपच महत्वाचं आहे शेतकऱ्यांसाठी. बरं, तिसरा परिणाम काय?
तिसरा परिणाम होतो प्रकाश संश्लेषण क्रियेवर, म्हणजे फोटोसिंथेसिस.
हो, ज्यातून झाडं अन्न बनवतात.
बरोबर. सूर्यप्रकाश, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड वापरून. तर धरअमृतमधले घटक ही अन्न बनवण्याची प्रक्रिया अधिक एफिकस करतात. म्हणजे जे काही सूर्यप्रकाश किंवा पाणी उपलब्ध आहे त्याचा झाड जास्त चांगला वापर करू शकतं.
म्हणजे झाडाच्या स्वयंपाकघराची कार्यक्षमता वाढते. मग साहजिकच वाढ चांगली होणार. चौथा मुद्दा काय होता?
चौथा आणि कदाचित सगळ्यात कळीचा मुद्दा, धरअमृत मुळांची मातीतून पोषक तत्व शोषून घेण्याची क्षमता वाढवतं.
अच्छा, हे महत्वाचं आहे.
आपण शेतात कितीही चांगली खतं टाकली, पण जर झाडाची मुळं ती नीट शोषू शकली नाहीत तर उपयोग काय?
बरोबर, वाया जातात खतं.
हो, इथे धरअमृत मदत करतं. ते मुळांना जास्त ॲक्टिव्ह करतं, जेणेकरून मातीत जी काही पोषक तत्व आहेत ती झाडाला सहज मिळतात.
म्हणजे आपण दिलेल्या खतांचा किंवा मातीतल्या नैसर्गिक पोषक तत्वांचा जास्त चांगला उपयोग होतो. झाडाला जास्त पोषण मिळतं.
अगदी. म्हणजे बघा, चयापचय सुधारलं, पेशी मजबूत झाल्या, प्रकाश संश्लेषण वाढलं आणि पोषक तत्वांचं शोषण पण सुधारलं. या सगळ्याचा एकत्रित परिणाम काय?
झाडाची वाढ जोमदार होणार.
बरोबर.
यावर कृषी तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे? त्यांनी काय फायदे सांगितले आहेत किंवा अपेक्षित धरले आहेत?
तज्ज्ञांच्या मते सगळ्यात पहिला आणि लगेच दिसणारा फायदा म्हणजे झाडांची वाढ जोमाने होते. अगदी टवटवीत दिसतात झाडं. दुसरं, आपण बोललो तसं रोगप्रतिकारशक्ती वाढल्यामुळे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कमी होतो.
म्हणजे औषध फवारणीचा खर्च वाचू शकतो.
हे
उत्पादन वाढ किती प्रमाणात?
आता ते पिकावर आणि परिस्थितीवर अवलंबून असेल, पण लक्षणीय वाढ अपेक्षित आहे, कारण वाढ चांगली होते, फुलं फळं जास्त लागतात, त्यांची गुणवत्ता सुधारते, म्हणजे एकंदरीत झाडाचं संपूर्ण आरोग्य सुधारतं.
हे फायदे ऐकून खरंच चांगलं वाटतंय. पण एक व्यावहारिक प्रश्न, हे वापरायला कसं आहे? सोपं की अवघड? शेतकऱ्याला जमेल का सहज?
हा चांगला प्रश्न आहे आणि इथे एक चांगली गोष्ट म्हणजे हे वापरायला अगदी सोपं आहे असं दिसतंय.
कसं काय?
याचं एक वैशिष्ट्य म्हणजे हे पानांवर फवारल्या जाणाऱ्या इतर अनेक गोष्टींबरोबर सहज मिक्स होतं. म्हणजे इतर पोषक तत्व असोत, कीटकनाशकं असोत किंवा बुरशीनाशकं.
अच्छा, म्हणजे वेगळी फवारणी करायची गरज नाही. नेहमीच्या फवारणीतच हे मिक्स करता येतं.
अगदी. त्यामुळे शेतकऱ्याचा वेळ वाचतो, कष्ट वाचतात आणि फवारणीचा खर्च पण कमी होऊ शकतो. एकाच फवाऱ्यात अनेक कामं होतात. विविध प्रकारच्या पिकांसाठी वापरता येतं असं सांगितलं आहे, त्यामुळे त्याची उपयुक्तता आणखी वाढते.
ही वापरातील सुलभता नक्कीच एक मोठा प्लस पॉइंट आहे.
खरंच, विशेषतः लहान शेतकऱ्यांसाठी, जिथे वेळ आणि मजूर दोन्ही महत्वाचे असतात.
अच्छा, अशोक, आता थोडं मोठ्या दृष्टीने बघूया. आजकाल शेतीसमोर आव्हानं खूप आहेत.
हो, आहेतच.
जमिनीची सुपीकता कमी होतीये, हवामान कधीही बदलतं, कधी पाऊसच नाही, कधी खूप जास्त, उत्पादन खर्च वाढतोय आणि शाश्वत शेती कशी करायची हा मोठा प्रश्न आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर धन अमृत सारख्या उत्पादनाचं काय महत्व आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्द्याला हात घातलाय. इफकोचे अधिकारी आणि इतर कृषीतज्ञ सुद्धा हेच म्हणत आहेत की धन अमृतसारखी जी नवीन उत्पादनं आहेत, ती शेतकऱ्यांना ह्याच मोठ्या आव्हानांवर मात करायला मदत करू शकतात.
आता बघा, जमिनीची सुपीकता कमी होणं ही मोठी समस्या आहे.
आहेच.
रासायनिक खतांच्या अतिवापराने जमिनीचं आरोग्य बिघडलंय.
बरोबर. धरामृतसारखे बायोस्टिम्युलंट काय करतात, तर झाडांना पोषक तत्व जास्त प्रभावीपणे शोषायला मदत करतात. याचा एक फायदा असा होऊ शकतो की खतांचा वापर जास्त कार्यक्षम होतो, म्हणजे कमी खतात जास्त फायदा मिळू शकतो.
म्हणजे रासायनिक खतांवरचा भार थोडा कमी होऊ शकतो.
हो, शक्यता आहे आणि जमिनीचं आरोग्य सुधारायला मदत होऊ शकते अप्रत्यक्षपणे.
आणि हवामान बदलाचं काय? म्हणजे पाण्याची टंचाई किंवा तापमान वाढ?
तिथे पण याचा फायदा होऊ शकतो, कारण हे झाडांना आतून मजबूत बनवतं, त्यांच्या पेशींना बळकट करतं ना.
हो.
त्यामुळे त्यांची ताण सहन करण्याची क्षमता वाढते, म्हणजे स्ट्रेस टॉलरन्स वाढतो. समजा पाण्याची थोडी कमतरता झाली किंवा तापमान अचानक वाढलं, तर असेच धक्के सहन करायला झाड थोडं जास्त सक्षम होतं.
म्हणजे एक प्रकारे झाडासाठी स्टॅमिना बूस्टरसारखं.
अगदी तसंच. अर्थात हे काही जादूची कांडी नाहीये की सगळंच ठीक करेल, पण अनिश्चित हवामानात पिकाला तग धरायला नक्कीच मदत करू शकतं.
आणि शाश्वत शेती म्हणजे सस्टेनेबल ॲग्रिकल्चर, त्या दृष्टीने याचं काय योगदान?
शाश्वत शेती म्हणजे काय, तर आपण पर्यावरणाला कमी नुकसान पोचवणारी, जमिनीचं आरोग्य टिकवणारी आणि भविष्यासाठी पण फायदेशीर ठरणारी शेती करायची.
बरोबर.
धरअमृतसारखी उत्पादनं जी नैसर्गिक घटकांवर आधारित आहेत आणि जी रासायनिक खतांचा वापर अधिक कार्यक्षम बनवतात, ती या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहेत.
ती झाडाची स्वतःची क्षमता वाढवतात.
म्हणजे केवळ रसायनांवरचं अवलंबित्व थोडं कमी होऊ शकतं.
हो.
त्यामुळे ते शाश्वत शेतीच्या तत्वांशी जुळणारं आहे.
याचा अर्थ धरअमृत हे फक्त एक प्रॉडक्ट नाही, तर शेती करण्याची पद्धत अधिक चांगली, टिकाऊ बनवण्याच्या मोठ्या प्रयत्नांचा एक भाग आहे.
अगदी बरोबर निष्कर्ष काढलात तुम्ही. सोर्सेसमध्ये पण असंच म्हटलंय की हे केवळ एक बायोस्टिम्युलंट नाही, तर इफकोकडून शेतकऱ्यांसाठी अधिक टिकाऊ आणि फायदेशीर शेती करण्याच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. खरं तर अशा प्रकारची उत्पादनं भविष्यातल्या शेतीची दिशा दाखवतात, असं म्हटलं तरी चालेल.
खरंय, कारण मातीची सुपीकता आणि हवामान बदल हे आजचे मोठे प्रश्न आहेत आणि अशा नवीन उत्पादनांमधनं त्यावर काहीतरी उपाय सापडण्याची आशा वाटते.
निश्चितच. ही उत्पादनं शेतकऱ्याला अधिक सक्षम बनवतात. त्याच्या हातात एक नवीन प्रभावी साधन देतात. तंत्रज्ञान आणि निसर्ग यांचा मेळ घालण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
तर अशोक, आज आपण इफकोच्या धरअमृत या नवीन बायोस्टिम्युलंटबद्दल खूप सविस्तर बोललो. ते कसं बनतं, तंत्रज्ञान काय, घटक कोणते, ते पिकांवर कसं काम करतं आणि त्याचे संभाव्य फायदे काय, हे सगळं समजून घेतलं.
हो, आणि आपण हेही पाहिलं की याचं महत्त्व फक्त उत्पादन वाढवण्यापुरतं नाही, तर जमिनीची सुपीकता, हवामान बदलाला तोंड देणं आणि शाश्वत शेती यांसारख्या मोठ्या उद्दिष्टांसाठी पण हे महत्त्वाचं ठरू शकतं. आणि वापरायला सोपं आहे, हा पण एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला.
अगदी. थोडक्यात सांगायचं तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नैसर्गिक घटकांच्या मदतीने भारतीय शेतीला अधिक मजबूत, लवचिक आणि फायदेशीर बनवण्याच्या दिशेने हे एक आशादायक पाऊल दिसतंय. अर्थात प्रत्यक्ष शेतात याचे परिणाम कसे दिसतात हे तर वापरल्यावरच कळेल.
बरोबर. पण एक गोष्ट नक्की की असे नवीन उपाय शेतकऱ्यांसमोर येत आहेत, पर्याय उपलब्ध होत आहेत आणि शेती अधिक विज्ञाननिष्ठ आणि पर्यावरणाला पूरक करण्याच्या प्रयत्नांना यामुळे बळ मिळतंय.
ही माहिती ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना नक्कीच उपयुक्त ठरेल अशी आशा करूया.
नक्कीच.
आता चर्चेच्या शेवटी एक विचार येतोय मनात. आपण म्हणालोत की धरअमृतसारखी उत्पादनं झाडांना पोषक तत्व जास्त चांगल्या प्रकारे शोषायला मदत करतात.
हो.
मग याचा अर्थ असा होतो का की भविष्यात कदाचित आपल्याला जमिनीत कमी खतं टाकूनही चांगलं उत्पादन घेता येईल?
इंटरेस्टिंग विचार आहे.
आणि जर असं झालं तर त्याचा आपल्या खत उद्योगावर आणि शेतीच्या एकूण अर्थकारणावर काय परिणाम होऊ शकेल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
अगदी. विचार करण्यासारखाच मुद्दा आहे. त्यावर पुन्हा कधीतरी बोलूया.
नक्कीच. तर आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल आणि आमची ही माहिती ऐकल्याबद्दल सर्व श्रोत्यांचे खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद. ॲग्रीसेंट्रलच्या पीक पाण्याच्या गोष्टीमधून आम्ही असेच शेतीतले नवीन विषय आणि शेतकऱ्यांसाठी उपयुक्त माहिती घेऊन येत राहू. त्यामुळे ऐकत राहा.
आणि हो, जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे नवीन विश्लेषण तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील.
पीक पाण्याच्या गोष्टच्या पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नवीन आणि रंजक माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.